पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या पाण्यासाठी सासवड येथे शेतकऱ्यांनी घेतले अंगावर डिझेल ओतून, पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने अनर्थ टळला. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे पुरंदर उपसा योजनेचं पाणी मिळत नसल्याने माळशिरस येथील शेतकऱ्यांनी अंगावर डिझेल ओतून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. सासवड येथील पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या कार्यालयात हा प्रकार घडलाय. सुदैवाने पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळलाय. मात्र गेली सहा महिने पाणी मिळत नसल्याने आपण हा प्रकार केला असल्याचं शेतकरी प्रवीण कामठे यांनी म्हटलंय.
मी प्रवीण अनंत कामटे, राहणार माळशिरस, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. इथला मी अ, शेतकरी आहे. गेले चार पाच महिने झाले मला पाणी नाही आहे. मी एक नवीन शेततळ चालू केलं आहे. त्या शेततळ्यामध्ये पाणी मागच्या वेळेस सोडलं होतं पैसे भरून, त्यावेळेस पैसे भरून सुद्धा पाणी देत नाही आहे. गेले अ, दोन महिने, अ, जानेवारीपासून माझ्या शेततळ्यात पाणी नाही आहे आणि अ, त्यामुळे माझ्या कांद्याची नुकसान झाली, टोमॅटोची नुकसान झाली, मला गुरं विकायला लागली. आता माझ्या शेततळ्यामध्ये पाणी अजिबात नाही आहे, पिकांची नुकसान झाली. मी यांना दरवेळेस सांगून आणि त्यात काय झालं, माझं थोडंसं चढावरती असल्यामुळे ना हे म्हणतात की तुम्ही सगळे पाणीवरती प्रेशरने आल्याशिवाय मला पाणी मिळणार नाहीये. ठीक आहे, चालेल म्हणलं. ज्यावेळेस काल माझ्याकडे पाणी येणार होतं आज, तर त्याच्यानंतर असं कळलं की आंबळ्यामध्ये वॉल खोललं. आम्ही सगळे शेतकरी आणि सरपंच घेऊन आम्ही आंबळ्यामध्ये आलो. आंबळ्यामध्ये आल्याच्यानंतर आम्हाला शिवीगाळ केली, आमच्या सरपंचांना धक्काबुक्की केली, शिवीगाळ केली की आम्ही पाणी आम्हाला लगड साहेबांनी दिले. आम्ही फोन लावत होतो लगड साहेबांना, लगड साहेब काय फोन उचलत नाहीये. त्याच्यानंतर मग वैतागून मी इथे येऊन हा अ, प्रयत्न केलेला आहे. ह्याच्या अ, ह्याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, हा प्रयत्न चुकीचा आहे, पण अ, बाकीच्या शेतकऱ्यांचं जे पिकाची नुकसान झाली आहे, गुरापाण्यांची नुकसान झाली आहे, ह्याला काहीतरी मार्ग लागेल हा विचार डोक्यात घेऊन मी हा हा प्रयत्न केलेला आहे.